आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. तसेच लवकरच होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये सर्व पक्ष कार्यकर्त्यांना, बंधूंना, भगिनींना मार्गदर्शन करण्याकरता इथे उपस्थित झालेले राज्याचे सन्मान्य महसूल मंत्री बावनकुळे साहेब, मंचावर उपस्थित असलेले माजी आमदार अशोकरावजी मानकर, सन्मान्य डॉक्टर पोद्दार साहेब, माजी आमदार सुधाकररावजी कोहळे, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष मनोहररावजी कुंभारे, माजी अध्यक्ष अशोकरावजी धोटे, अरविंदजी गजभिये, निलेशजी ठाकरे, किशोरजी रेवतकर, बापूसाहेब हळदे, रामरावजी मोवाडे, उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेते मंडळी, इथे या कार्यक्रमासाठी ज्यांनी विशेष असे प्रयत्न करून यशस्वी केलेले येनुरकरजी, प्रवीणजी श्रोते, सर्व उपस्थित मोहपा शहर भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य नेते मंडळी, मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित झालेल्या आमच्या लाडक्या बहिणी, कालच आपलं भाऊबीज होती आणि म्हणून तुमचे सर्व भाऊ तुमच्या भेटीसाठी आम्ही इथे दिवाळी निमित्त आलो आहे. उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, माझ्या सर्व उपस्थित असलेल्या तरुण नवयुवक मित्रांनो, सन्मान्य बावनकुळे साहेबांच्या इच्छेनुसार आज आपण इथे हा अतिशय भव्य असा दिवाळी मिलनाचा कार्यक्रम घेतला. नक्कीच त्यामध्ये दिवाळी आपल्या सर्वांना सुख समृद्धी भरभराटी देऊन जाओ. माता लक्ष्मी आपल्या प्रत्येकावर, प्रत्येकाच्या कुटुंबावर सदा प्रसन्न राहो अशा शुभेच्छा देण्याकरता जरी हा आजचा कार्यक्रम असला तरी खऱ्या अर्थाने दिवाळीचे फटाके थांबत नाही, तर नगर परिषदेचे फटाके फुटणं चालू झालेलं आजपासून आपल्याला पाहायला मिळतं. मागच्या कालखंडामध्ये जी नगर परिषद मोहप्याला होती ती आपली नव्हती, विरोधकांची होती आणि विरोधकांचे नेते, त्यांचा पक्ष, त्यांनी केलेली कारकीर्द ही माझ्यापेक्षा आपल्या सर्वांना माहिती. आज देशामध्ये सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार हे केंद्रामध्ये, राज्यामध्ये प्रत्येक स्तरावर आहे आणि म्हणून आपल्या मोहपा नगरीमध्ये देखील भारतीय जनता पार्टीचं सरकार हे नगर परिषदेमध्ये आणलं तर स्वाभाविकरित्या विकासाला जास्ती चांगली मोठी गती, चालना ही मिळू शकेल अशी भावना सर्व कार्यकर्त्यांनी जनतेपर्यंत, जनसामान्यांपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत जाऊन करून देणं हे अतिशय अनिवार्य त्या निमित्ताने आहे. आणि म्हणून जरी आपल्या इथे इच्छुक लोक पुष्कळ असले तरी शेवटी भारतीय जनता पार्टीने जे ठरवलं सर्वेच्या माध्यमातून हा निर्णय होणार आहे. येणाऱ्या 12 दिवसामध्ये प्रत्येक घरापर्यंत सर्वेची टीम पोहोचून त्या वार्डाचा नगरसेवक कोण असू शकतो, कोणाच्या संदर्भामध्ये जनतेमध्ये सकारात्मकता आहे, या नगरीचा नगराध्यक्ष कोण असावा हे जनतेच्या मनातलं शोधून काढण्याच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने अतिशय प्रभावी अशी सर्वेची टीम सन्मान्य बावनकुळे साहेबांनी कालपासून कामी लावली आहे. आणि म्हणून आपलं तुपलं राजाजवळचा कोण त्याच्या जवळचा कोण हे न पाहता जनतेच्या जवळ जाण्याचं काम सर्व इच्छुक लोकांनी करावं अशी विनंती आजच्या दिवशी मी नक्कीच करणार आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या मोहपा नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता येईल असा विश्वास, असा त्या निमित्ताने हमखास आपल्याला विश्वास सन्मान्य बावनकुळे साहेबांना आहे. मोहपा नगरी ही अतिशय सुसंस्कृत सुसज्ज अशी नगरी मागच्या कित्येक वर्षापासून आपण पाहिलं. तिला जास्ती सुरक्षित करण्याच्या दृष्टीने सन्माननीय बावनकुळे साहेबांनी अतिशय मोठं पाऊल उचललं आणि मोहप्याचं वेगळं पोलीस स्टेशन त्या निमित्ताने निर्माण झालेलं आहे. आणि त्या संपूर्ण परिसरामध्ये कळमेश्वर तालुक्यामध्ये जास्तीची पोलिसांची त्या निमित्ताने नेमणूक ही या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये न्याय व कानून सुव्यवस्था चांगली राहण्याची दक्षता नक्कीच आता या मोहप्याच्या नवीन होऊ घातलेल्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होणार आहे. आणि मोहप्या येथे नमो गार्डनच्या माध्यमातून अजून एक चांगलं सुसज्ज असं गार्डन निर्माण करण्याचं काम असेल, रस्ते असतील, नाल्या असतील, आपल्या सर्वांना जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून मी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर नक्की सर्वात पहिलं प्राधान्य डॉक्टर पोद्दार साहेबांचं जर कुठे असेल तर ते मोहप्यासाठी नक्कीच असतं, आमचं नक्कीच असतं आणि त्या माध्यमातून विकास हा आपण करतोय. आपल्याला प्रत्येक आपल्या घराचे जे सिटी सर्वे झाला होता तो सिटी सर्वे मुळात चुकलेला होता. पुष्कळांचे घरे तर शासनाच्या नावाने लिहून देण्यात आले होते. ही सर्व परिस्थिती बदलावी म्हणून प्रत्येक घरापर्यंत आपले भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी हे नक्कीच गेलेले आहे. फेर सर्वेक्षण त्या निमित्ताने झालं आहे आणि सरकारी खर्चाच्या माध्यमातून आपल्या नागरिकांना एकही पुनर्सर्वेक्षणाचा खर्च न लागता सन्माननीय बावनकुळे साहेबांनी आपापली मालमत्ता आपल्या नावाने करण्याचं काम आणि खऱ्या अर्थाने ज्याच्यावर राजकारण होणार होतं ते राजकारण न करता जनसामान्यांच्या हिताचा निर्णय हा सन्मान्य बावनकुळे साहेबांनी घेतला आणि मोहपा वासियांना फार मोठा दिलासा त्या निमित्ताने दिला असल्यामुळे सर्व मोहपा नगरवासियांच्या तर्फे मी बावनकुळे साहेबांचं मनपूर्वक इथे अभिनंदन. आपल्या सर्वांना माहिती आहे, 7-8 महिन्यापूर्वी सन्मान्य गडकरी साहेबांच्या सातत पाठपुराव्यामुळे पतंजलीचा रामदेव बाबांनी मिहान येथे मोठा संत्र्याचा मोसंबीचा प्रक्रिया करणारा कारखाना काढला आणि म्हणून मोहपा कळमेश्वर काटोल परिसरातले संत्रा मोसंबी उत्पादक ज्यांना अन्यथा आपला लहान माल, चुरीचा माल हा फेकून द्यावा लागत होता, त्याला भाव नव्हता मिळत, आता या पतंजलीच्या संत्रा प्रक्रिया कारखान्याच्या माध्यमातून जास्तीचा दर हा नक्कीच आपल्याला मिळतो आहे आणि संत्रा उत्पादकांसाठी अतिशय भरीव कार्य हे केल्यामुळे खऱ्या अर्थाने संत्रा उत्पादक शेतकरी हा सुखावलेला आहे. आपल्याला माहिती आहे की कळमण्याला आपण संत्र्याचा चांगला माल नेला, मोसंबीचा माल नेला, तिथचे व्यापारी साहेब 1000 टनाच्या एका टनाच्या मागे 100 किलोचा काट हा जबरदस्ती अवाजवी अवैधरित्या घेण्याचं काम हे काँग्रेसचे नेते त्या व्यापाऱ्यांसोबत मिळून हे कळमनामध्ये करत आहेत आणि त्या निमित्ताने तो बंद व्हावा यासाठी आपण मागच्या वर्षापासून सातत्याने प्रयत्न केले. तिथे जाऊन आपण कळमण्यामध्ये धडकलो, विधानसभेमध्ये आवाज उठवला, पणन मंत्र्याच्या माध्यमातून ताकीद दिली आणि म्हणून कोणीही जर आपला बगीचा विकत असेल तर हा 100 किलोचा काट देणं आता आपल्याला गरजेचं नाही आहे. बगीचात येऊन जरी व्यापारी आपले संत्रा घेत असेल त्याला देखील हा काट देण्याची गरज नाही. पण जो हा अवैध घोटाळा कळमण्यामध्ये कित्येक वर्षापासून चालू आहे आणि त्याच्या माध्यमातून विरोधी पक्षाचा नेता स्वतःचं घर भरण्याचं काम करतो, त्याला आता लवकरच चपराक बसणार आहे आणि नागपूरची APMC Kalamna market हा राष्ट्रीय बाजार त्या निमित्ताने होणार आहे. केंद्र सरकारच्या अखत्यारीत हा कळमना बाजार लवकरच त्या निमित्ताने जाईल आणि त्या माध्यमातून या विदर्भातल्याच नव्हे तर संपूर्ण मध्य भारतातल्या फळ विक्रेत्या, भाजी विक्रेत्या, धान्य विक्रेत्या लोकांना अतिशय चांगली सुसज्ज अशी यंत्रणा विना कुठं शेतकऱ्यांची लूट करता या कळमना मार्केटच्या माध्यमातून नक्कीच होणार आहे. पण मी आज आपला जास्ती वेळ घेणार नाही. सन्माननीय गडकरी साहेबांनी आपल्याला 150 कोटी रुपयाचा कळमेश्वर येथे उड्डाण पूल असेल किंवा तिच्या अंतर्गत रस्त्यासाठी दिले असल्यामुळे कार्यक्रमाला आम्हाला जायचं आहे. पण आपण सर्वांनी आशीर्वाद दिल्यानंतर मागच्या वर्षी इथून आपल्याला सर्वांची सेवा करण्यासाठी आमदार म्हणून संधी दिली. आज राज्यामध्ये केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, आमदार आपला भारतीय जनता पार्टीचा आहे. नक्कीच मी तुम्हाला ग्वाही देऊ इच्छितो की आपण 100% या मोहपा नगरीचे सर्व नगरसेवक आणि नगर अध्यक्ष जर निवडून दिले या मोहप्याला येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नागपूर जिल्ह्यातलं सर्वात सुंदर शहर आम्ही सर्वजण मिळून केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आपल्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना मेहनत करण्याची गरज आहे. प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक कुटुंबापर्यंत, प्रत्येक व्यक्तीपर्यंत जाऊन भारतीय जनता पार्टीची सरकार नगर परिषदेमध्ये आणणं जेवढं गरजेचं आहे हे समजून देण्यासाठी आपण आजपासूनच कंबर कसाल अशी आपल्या सर्वांना विनंती मी नक्कीच करणार आहे. आणि परत एकदा आपसामधले हेवे दावे, आपसी मतभेद विसरून आपल्याला या निवडणुकीला समोर जायचं आहे. जो कोणता उमेदवार पक्ष ठरवेल त्याच्या मागे पूर्ण ताकदीनिशी आपण उभं राहाल अशी ग्वाही मी आजच्या दिवशी सन्माननीय बावनकुळे साहेबांना मोहपा नगरीच्या वतीने देतो. आणि नक्कीच येणाऱ्या पुढच्या काळामध्ये या नगर परिषदेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा आम्ही सर्वजण मिळून फडकू असा विश्वास देत मी आपली रजा घेतो. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.